तर हॅलो फ्रेंड्स, मी गेली होती मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेली तर मला आणायची होती भाजी आणि भाजीसोबतच आणायचे होते आलू. आलू म्हणजे चिप्स बनवायसाठी आलू आणायचे होते. मी आणले होते दहा किलो आलू. आणि मग नंतर मी व्हिडिओ चालू केला जेव्हा माझं पूर्ण ते संपवायला आलं आणि बनणं माझं पूर्ण खतम होत होतं, तेव्हा मी मग व्हिडिओ चालू केला होता. बघा, सात किलोचे चिप्स बनवत होते आणि दोन किलोचे पापड. तर तर चिप्स पाडून माझे पूर्ण झालेले होते आणि आलू पण पूर्ण किसून वगैरे शिलून झालेले होते. तर बघा, दिसत असेल तुम्हाला नंतर. आणि सोबत आणला तुम्ही भाजीपाला, गाजर, बीट, धनिया, पुदिना, टमाटर, जेवढं काही आपल्याला घरी लागतं भाजीचं तेवढं काही मी घेऊन आलेली होती. सोबतच फणससुद्धा आणलेलं होतं, कारण मंगळवारी मी बनवते छानपैकी फणसची भाजी आणि पिंगर. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये याच्या खाली जे ठेवलेलं होतं, तर बघा याच्यामध्ये भेंडी, मिरची, वाटाणे मिक्स झालेले होते आणि त्याला निवडायला खूप वेळ लागत होता. तर चला आता माझं इथंच हे संपलं आणि मी आणलं तर माझ्या ड्रेसवरती एक मॅचिंग बो जो मला दिसले होता. आणि गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता वाजले आहे सकाळी सहा आणि बघा थोडाफार उजेड निघालेला आहे. आणि मी चालू केली आहे गॅस, उठली आणि पहिले छानपैकी बघा गॅस चालू केली आणि पाणी ठेवलं आहे चिप्ससाठी. बघा याला उकडी यायला वेळ आहे तोपर्यंत मी माझे कामं आहे ते आटपून घेते आणि उकडलं की मग समोरचे जे काही हे आहे ते मी तुम्हाला दाखवते. बघू शकता मी चिप्स आता छानपैकी वॉश केले आणि वॉश करून जेव्हा पाण्याला उकळी आली त्यामध्ये टाकलं आहे मी तुरटी, मीठ आणि नंतर मी बनवलेले बघा साईज आणि डिझाईनचे बनवले चिप्स टाकले. तर ते एका गंजामध्ये तर मावले नाही, कारण टोटल मी दहा किलो आलू आणले होते, त्यामधले सात किलोचे चिप्स आणि दोन किलो ठेवले आहे मी पापड बनवायला आणि एक किलो घरी यूज करायसाठी. बघा आता याला छानपैकी उकळी येऊ देते. एक दोन उकळी आले का चिप्स भरून आपले तयार होईल. नंतर याला वाळायला घालते.
त्याच्या घरी सहा एकर जमीन आहे, पण आरामात इथं जवळजवळ दोन एकर असते ना पंकजा मिरची. त्यानं लावून लावून घेतला. कूलरचं लावलं वाटतं त्यानं आता. काल लय फोटो दिसून येत होते. कूलरचा चालू केला वाटतं त्यानं बिझनेस. कूलर बनवतो बनवतो म्हणून. कूलर बनवतो. झाले काय टेस्टी झाले का? हम्म खाऊन पाहिले. फ्रेंड्स, आता वाजले आहे दुपारी पाच आणि पाच वाजता मी बनवला आहे माझ्यासाठी छानपैकी काळा चाय ठेवलेला आहे. आणि काळी चायसोबत मी तर मगाने भगर खाल्ला होता. उपवासाला कोणी म्हणते भगर चालते आणि कोणी म्हणते नाही चालत. तर तुम्ही नक्की सांगा की उपवासाला भगर चालतो का? कारण माहिती आहे का, मी खूप खूप जास्त कन्फ्यूज आहे बघा. कोणालाही विचारलं तर म्हणते निरंकार उपवासमध्ये नाही चालत, मंगळवार शनिवारला चालतो असं तसं. पण मी शनिवारी नाही खात, पण मंगळवारी खाते. पण आता तुम्ही मला सांगा की खरंच उपवासाला भगर हा चालतो का? ठीक आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी थोडं जे आहे हॉल त्याचं थोडं सोफा वगैरे इकडे तिकडे थोडं हे केलं आहे. आता तुम्हाला दाखवते मी काय चेंज केलं आहे हॉलमध्ये. तर बघू शकता इथे हा दिवाण होता आणि ह्या दिवाणच्या बाजूला होते दोन चेअर. तुम्ही त्या चेअर तिथून काढले आहे आणि इकडल्या साईडनं म्हणजे इकडे विंडोच्या साईडनं ठेवलेलं आहे बघा. आणि हा हे या साईडला ठेवला आहे बघा, हे या प्रकारे. आणि इथनं असा आहे हॉल. चायचा आवाज. चाय बनला, मी चाय पिते आणि सोबतच चाय पिल्याच्या नंतर मला साफ करायचे आहे छानपैकी धनिया, पुदिना आणि मिरच्याची डेटसुद्धा काढून ठेवायची आहे आणि वाटाण्याचे दाणे आहेत तेही काढून ठेवायचे आहे. काल भाजीपाला आणलेला मी अजून पण ते व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे. धनिया, सांबार, पुदिना वगैरे साफ नाही केला, तर आता ते मी करते.
तर बघू शकता फ्रेंड्स, मी आलेली आहे. चिप्स वगैरे छानपैकी वाढले का पाहायला. आणि हे बनवले तुम्ही साबुदाण्याचे पापड. आता हे निघते की माहीत नाही, पण चिप्स आता गोळा करते. तर फ्रेंड्स, आता वाजले आहे सात वाजत आहे आणि सात वाजता झालं आहे छानपैकी. माझं महत्त्वाचं एक काम म्हणजे मी भात बनवत आहे आणि सोबतच आहे आज फणसची भाजी. तर मी फणस ठेवला आहे गॅसवर, त्यात टाकलं आहे हळद, मीठ आणि तेल. बघा फणसाची भाजी आहे आज, त्यामध्ये आहे थोडी हळद, तेल आणि मीठ आणि सोबतच थोडासा भात ठेवलेला आहे, कारण जास्त कोणी भात खात नाही आणि मलाही कमी भात पाहिजे म्हणून मी बस थोडा भात ठेवला आहे. आता करणार आहे छानपैकी एक आहे काम माझं राहिलेलं, ते म्हणजे आहे मिरच्या निवडायच्या आहे. तर ते काम पूर्ण करून घेते. माहीत आहे का काय कारण आहे? जर बघा, तर बघा ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहे याची जर आपण हे देठं जर काढून ठेवले तर मिरच्या जास्त दिवसपर्यंत लाल येत नाही आणि हिरव्याच्या हिरव्याच राहते. बघा काल मी आणल्या होत्या आणि काही यात लाल येत आहे, म्हणून मी याला पटकन पूर्ण याच्या दांड्या आहे त्या काढून घेते. ओके, आणि लगेच भेटते तुम्हाला थोड्याच वेळात, कारण मला बनवायची आहे फणसाची भाजी, ते सुद्धा रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता आता माझी भाजी वगैरे झाली आहे आणि मी सोबत बनवला आहे भात आणि पोळ्या. जर ठेवला आहे गंजीमध्ये पाणी गरम व्हायला, कारण गळा दुखत आहे त्यामुळे गरम पाण्याच्या गुळण्या करायसाठी. चला तर आता जेवण वगैरे करतो आणि भेटतो तुम्हाला उद्या. तोपर्यंत ओके, टाटा, बाय. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. Okay, bye friends.